नमस्कार मंडळी, कसे आहात? खुश आहात ना? खुश रहा, समाधानी रहा. चला तर आज सुषमासोबत करूया थोडासा सत्संग. मंडळी, आज मी केरळ प्रांतातील एका संताविषयी सांगणार आहे. केरळविषयी बोललं तर प्राचीन काळी या प्रांताला भार्गव क्षेत्र म्हणत असत. का? तर भार्गवरावांनी म्हणजे परशुरामांनी ही भूमी निर्माण केली आणि भक्त प्रल्हादाच्या वंशातील चेरवंशीय राजांनी केरळवर त्या काळामध्ये अधिसत्ता गाजवली. चेरवंशीय राजांची म्हणून चेरतल, आणि मग पुढे चेरतलचा अपभ्रंश होतो केरळ असा तो प्रांत ओळखला गेला आणि आजही ओळखला जातो. प्राचीन काळापासून या भागातले लोक दुर्गेची पूजा करत असत आणि म्हणून देवीची मंदिरं या भागात खूप आहेत. पुढे शिव विष्णू पूजन सुरू झालं. संस्कृत वैदिक परंपरेचा प्रभाव केरळवर पूर्वीपासून राहिला आहे आणि त्यामुळे पूर्वापार वास्तुकलेच्या अप्रतिम सुंदर नमुन्यांची मंदिरं या भागामध्ये आहेत. त्रिवेंद्रमचे वैभवशाली पद्मनाभ मंदिर आज ज्याची संपत्ती अब्जावधी रुपयाची आहे ते याच भागामध्ये आहे. आता केरळच्या मंदिराचं जर वर्णन करायचं झालं तर चार दिशांना उत्तुंग गोपुरं आणि त्यावर वेगवेगळे पशु, माणसांची चित्र आणि प्रशस्त मंदिर, प्रदक्षिणा करायला काळ्या दगडांचा छान मार्ग, अशा प्रकारची मंदिरं अगदी त्या प्रांताचं वैभवशाली भक्तिभावाचा वारसा दर्शवतात. या संपूर्ण भारताला अद्वैताच्या सूत्रामध्ये गोवणारे आदी शंकराचार्य हे देखील केरळचं खरं वैभव आहे. म्हणूनच अशा भूमीतल्या संतांनी सदैव ज्ञान भक्तिमार्गाचा समन्वय केला, लोकांना भक्तिमार्गाने सन्मार्गाने जगण्याची शिकवण दिली असं म्हणता येईल. त्यापैकी एक संत चेरुशिरी नंबुतिरी यांच्याबद्दल आज मी तुम्हाला सांगणार आहे. साधारणतः असं म्हटलं जातं की 1446 ते 1476 या कालखंडामध्ये चेरुशिरी यांचा जन्म झाला असावा, त्यांचं आयुष्य असावं. उत्तर केरळमध्ये वडकरा गाव इथे त्यांचा जन्म झाला असावा, कारण त्याच्याबद्दल इतिहास लिहिलेला नाही, पण पुरेसा पुरावा उपलब्ध आहे.
आणि केरळचे आद्य ब्राह्मण नंपुतिरी या गावामध्ये राहत असत. ते मोठे सहृदय, सुसंस्कृत, ज्ञानी आणि साहित्य कुशल आणि म्हणून त्यांचं सगळीकडे नाव होतं. चेरुशिरी नंबुतिरी हे मल्याळम कवी कोलथुनाडू या भागात होऊन गेले. राजा उदयवर्मा याच्या दरबारातील कवी म्हणून त्यांना खूप नाव होतं. कृष्णगाथा ही मल्याळम साहित्यातील अनमोल रचना, त्याचं लेखन यांनी केलंय. इथं हे आवर्जून सांगावंसं वाटतं की त्यांच्या जीवनपटाबद्दल फारशी माहिती नसली तरी देखील त्यांच्या रचना कृष्णगाथा, चेरुशिरी भारतम, भारतकथा मात्र खूप प्रसिद्ध आहेत. कृष्णगाथा या महाकाव्याच्या सुरुवातीलाच कोलत्तुनाडू मधील राजा उदयवर्मन याच्या आज्ञेवरून यांनी हे काव्य लिहिल्याचा उल्लेख आहे. आता हा राजा 15व्या शतकात म्हणजे 1446 ते 1465 या कालावधीत राज्य करत होता याबद्दलचे पुरावे आहेत, उल्लेख आहेत इतिहासामध्ये. आणि म्हणून मग कृष्णगाथेची प्रेरणा कशी झाली आणि कशी लिहिली याबद्दल देखील माहिती अजूनही उपलब्ध आहे. त्यानुसार असं म्हटलं जातं की त्या काळामध्ये बुद्धिबळ म्हणजे चतुरंग हा खेळ राजे लोकांमध्ये विशेष प्रिय होता. एकदा राजा उदयवर्मन आपल्या संत कवी चेरुशेरी नंपुतिरी बरोबर चतुरंग खेळत असताना बाजूच्याच दालनामध्ये राणी आपल्या छोट्या बाळ राजपुत्राला अंगाईगीत गात झोपवत होती आणि तिचे लक्ष मात्र खेळाकडे होते. तो काळ असा होता की राजे लोकांमध्ये जसे राजपुत्रांना वाढवताना सर्व शिक्षण दिलं जात असे, तसं राजकन्यांना सुद्धा सर्व शिक्षण देऊन पारंगत केलं जात असे. तर तिला देखील चतुरंग खेळ खेळता येत होता आणि ती हुशार होती. तिचं लक्ष देखील खेळाकडे होतं आणि खेळता खेळता ज्या त्या दोघांचा डावपेच चालू होते त्याच्यातनं तिचं असं लक्षात आलं की आता राजा चुकीचं प्यादं पुढे चालवेल आणि हरेल. तर तिने मग राजाला सूचना करताना एक युक्ती अवलंबली की तालस्वरामध्ये लयबद्धपणे तिने एक रचना म्हटली, उंतुंतू नुंतुंतू नुंतुंतू उंतुंतू नुंतुंतू नुंतुंतू असं म्हटलं आणि राजाला इशारा समजला. त्यांनी प्यादं सरकवलं आणि तो डाव जिंकला. आनंदित राजाने चेरुशिरी यांना कृष्णगाथा रचायला सांगितली आणि ती राणीने गायलेल्या गाण्याच्या तालावर रचा अशी पण सूचना दिली. आता या आज्ञेमुळे मल्याळम भाषेतील सुंदर सुकोमल अशा कृष्णगाथेचा जन्म झाला. ही रचना भागवताच्या 10व्या स्कंदावर आधारित आहे. यामध्ये भक्तिरस आहे, हास्यरस आहे, रौद्ररस आहे, भयानक रस आहे आणि त्या सर्व रसांचा सुंदर संगम झालेला आहे.
यामध्ये बालकृष्णांच्या लीलाचं वर्णन आहे. सवंगड्याबरोबर खेळणाऱ्या, झोपणाऱ्या, मित्रांबरोबर खोड्या करून त्यांना उठवणारा कृष्ण आणि जेवणाऱ्या मित्रांचे पोट धरून हसवणारा कृष्ण, बासरी वाजवणारा कृष्ण आणि बासरीचा स्वर ऐकून भुंगे फुलांऐवजी श्रीकृष्णाच्या मुखकमलावरच रुंजी घालतात असं वर्णन असलेला कृष्ण. कालिंदी नदी देखील बासरीच्या स्वरांनी स्तब्ध होते, थबकते. प्रत्यक्ष ब्रह्माला देखील श्रीकृष्णाच्या बासरीचे सूर आनंदित करतात असा श्रीकृष्ण. यशोदे मातेसमोर मात्र हट्ट धरणारा कृष्ण की आई, माझ्या हातामध्ये तू एका हातात लोण्याचा गोळा दिलाय ना, तर बघ माझा दुसरा हात रडतोय, त्यात सुद्धा गोळा दे ना. तर लोण्याच्या गोळ्यासाठी हट्ट धरणारा कृष्ण, अशा श्रीकृष्णाचं वर्णन त्या कृष्णगाथेमध्ये आहे. अत्यंत सुगम, सुरल, भक्तिरसपूर्ण कृष्णगाथा आजही केरळमध्ये लोकांच्या गळ्यातील ताईत झाली आहे. हे काव्य वाचून केरळमधील सामाजिक परंपरा, रीतिरिवाज, आचारविचार आपल्याला कळतात. त्यांच्या दुसऱ्या रचना भारतकथा म्हणजे भारत चंपूकाव्य, यात पांचाली स्वयंवर, खांडवदाह, किरात कीचकवध, उत्तर गोग्राहण उद्योग, दूतवाक्य, भरतयुद्ध, जयद्रथवध, अश्वमेध असे 10 विषय सविस्तर आहेत. श्रीकृष्णाचे विश्वरूप दर्शन त्यांनी विशेष तल्लीनतेने रंगवलंय. ज्ञान आणि भक्तीला सुसंस्कृत भाषेतून मुक्त करून संस्कृत भाषेतनं त्यांनी मुक्त केलंय आणि प्राकृत मल्याळम भाषेमध्ये त्यांनी हे या रचना आणलेल्या आहेत आणि म्हणून हे थोर संत चेरुशिरी चंपुतिरी यांचं कार्य सूरदासांसारखं आहे आणि म्हणून त्यांना केरळचा सूरदास असंच म्हटलं जातं. त्यांच्या भाषेतील रचना मला वाचायला मिळाल्या. ती भाषा अवगत नसल्याने त्या मला इथे गाता किंवा वाचता येणं देखील कठीण होतंय. तरी दोन ओळी वाचते आणि या रचना मी यूट्यूबवरती देखील शोधून बघते बरं का, की ऐकता येते का, असं काही समजतंय का, आणि तशा त्या सापडतात देखील. तर ती रचनातल्या दोन ओळी मी माझ्या जी काही थोडीशी कुवत आहे त्यानुसार वाचून दाखवते. अच्छन्ने पोले युडुकुने बिट्टू नलच्चेल कोंडुंडू डुक्कू नन्नाय. बाळकृष्ण म्हणतो, मी पण बाबांसारखे धोतर नेसणार. मी मग आता मी धोतर नेसतो म्हटल्यावर मुलाची इच्छा पूर्ण करणारच नंदराजा लाडक्या बाळाची. तर तो खाली वागतो नंदराजा आणि त्याला धोतर नेसून द्यायला जातो. तर बाळकृष्ण काय करतो, नंदराजाच्या पाठीवर उडी मारतो आणि बसतो आणि हत्ती हत्ती खेळायला लागतो. तर अशा त्याच्या अगाध लीला आहेत. आता श्रीकृष्णाच्या अशा लीलांचं वर्णन करणारं, मनाला रमवणारं असं हे जे काव्य आहे ते आज देखील केरळमध्ये वाचल्या जातं, बोललं जातं. तर अशा ह्या संतांना माझा प्रणाम. तर मंडळी, आजचा हा भाग मी इथेच थांबवते. पुन्हा भेटूया अशीच एक संतकथा घेऊन. तोपर्यंत मात्र आज्ञा असावी.